आयशर ट्रकची ट्रकला मागाहून जोरदार धडक, चालक गंभीर जखमी. राष्ट्रीय महामार्गावरील देवदरी घाट येथील घटना. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीसवर अचानक एका ट्रकला पाठीमागून आयचर ट्रकने दिलेल्या धडकेत आयचर चालक गंभीर जखमी झाला. हा अपघात शुक्रवार दिनांक अठरा जुलै रोजी पहाटे चार वाजताच्या दरम्यान देवदरी घाटात घडला. पवन कल्याण, वय सव्वीस वर्ष, राहणार नडियाल, आंध्र प्रदेश असे जखमी आयचर ट्रक चालकाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार ए पी एकोणचाळीस टी एक्स अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी या क्रमांकाचा आयचर ट्रक नागपूर येथून पंख्याचा माल घेऊन हैदराबादच्या दिशेने जात होता. दरम्यान नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीसवरील देवदरी घाटात आयचर ट्रकच्या चालकाने एका ट्रकला मागाहून जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की आयचर ट्रकच्या कॅबिनचे मोठे नुकसान होऊन चालक हा गंभीर जखमी झाला. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच महामार्ग चमू व वडकी पोलीस ठाण्यातील खैरी बीट जमादार अमोल चौधरी, अंकुश पातोडे, चालक अमीर किन्नाके यांनी लगेच घटनास्थळाला भेट दिली व अपघातातील ट्रकला बाजूला करून महामार्गाची वाहतूक सुरळीत केली.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.